असेल? हां, बरोबर, 12-13 वर्षाचा असेल. मग 12-13 वर्षाचा मुलगा काय करतोय बरं? खांद्यावर त्याच्या काठी आहे, काय करत असेल हा? शाबास, तो चाललाय बकऱ्यावर. बघा बकऱ्या आहेत, बकऱ्यावर चालला. कुठे जायला पाहिजे होतं त्यांनी? हां, शाळेत जायला पाहिजे. आहे का तो शाळेत? तो शाळेत नाही, तो चाललाय कुठे? बकऱ्यांच्यावर. मग शिक्षणाचा अधिकार दिला ना, 14 वर्षाखालच्या प्रत्येक मुलाला सक्तीचं आणि मोफत शिक्षण दिलं जाईल असं राज्यघटनेमध्ये लिहिलं. कुठे गेलं ते? काय केलं सरकारने? काय केलं राज्याने? राज्याने कायदा बनवला विधानसभेने, पण सरकारने अंमलात नाही आणला. बघा, मुलं चालली, ती बाकीची मुलं आहेत, त्या दोन मुली आहेत त्या पण तशाच आहेत. तिच्या मांडीवरचं मूल बघा बरं, बघा त्याचं पोट बघा, कुपोषित मुलं आहे. मग हे कुटुंब जे आहे, या कुटुंबाला जगण्याचा अधिकार मिळालाय का? नाही. चांगलं घर मिळालंय का? नाही. प्यायला पाणी मिळालंय का? नाही.